नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा येथे संत रविदास महाराज यांची पुण्यतिथी साजरी. संत रविदास महाराज हे एक प्रसिद्ध संत होते, जे भक्ती चळवळीतील योगदानासाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या भक्तिगीते आणि श्लोकांनी भक्ती चळवळीवर कायमचा प्रभाव पडला. गुरु रविदासांना रैदास, रोहिदास आणि रुहीदास असेही म्हणतात. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील सीर गोवर्धनपूर या छोट्याशा गावात झाला. त्यांची आज पुण्यतिथी संत रविदास महासंघ महाराष्ट्र राज्य फाउंडेशन यांच्या वतीनं वाळवा येथील सद्गुरू कृपा फुटवेअर येथे साजरी करण्यात आली. तसेच यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष अरुण गायकवाड, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष गणेश लोकरे, तसेच सांगली जिल्हा सल्लागार सुरेश गायकवाड, तसेच अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे यांनीही अभिवादन केले. तसेच मंडळाचे कार्यकर्ते मधुकर गायकवाड, किरण गायकवाड, समर्थ गायकवाड, सार्थक गायकवाड इत्यादी उपस्थित होते.
आज संत रविदास महाराजांची पुण्यतिथी, त्यानिमित्त पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजन केला आहे. आमच्या महासंघाचं नाव आहे संत रविदास महासंघ, महाराष्ट्र राज्य. दत्ताभाऊ कदम यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज पुण्यतिथी साजरी केली. सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष अरुण गायकवाड, सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष गणेश लोकरे, तसेच सांगली जिल्ह्याचे सचिव सुरेश गायकवाड हे आज कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. तसेच महाराष्ट्र आपल्या भारतामध्ये, अखंड भारतामध्ये महाराजांनी जे फक्त चर्मकार समाजासाठी नव्हे तर सर्व लोकांसाठी जी त्यांनी सुरुवातीला भक्तीची चळवळ असेल, त्यातून अंधश्रद्धेसाठी किंवा जी जी रूढी होत्या त्या बंद करण्यासाठी आणि महाराजांचं कायम ब्रीदवाक्य असं आहे की मन चंगा तो कटोती मी गंगा. म्हणजे जर आपलं मन चांगलं असेल तर आपल्या कटोतीमध्ये पण आपली गंगा येऊ शकते. मग त्या त्यांच्या ह्या महान कार्याने व त्यांच्या जी त्यांचं जीवनकार्य असेल किंवा त्यांचं जी आमच्यासाठी तिने जे त्यांचं कार्य करून गेले आणि त्यांच्या जीवनाच्या ह्याच्यावर आमचं चर्मकार समाज असेल किंवा इतर कुठलाही समाज असेल त्यां त्यामुळे आम्हाला जे एक चांगली दिशा चांगली मिळाली, एवढं सांगून मी थांबतो. यानंतर.
संत रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी आज वाळवा ह्या गावामध्ये आम्ही सर्व समाज बांधव, चर्मकार समाज बांधव सर्वांनी आम्ही ही साजरी केली. आज महाराजांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आज महाराजांनी अंधश्रद्धेविरुद्ध सर्व समाजासाठी तिने <clears throat> स्वतःसाठी अनुदान केलं आणि स्वतःसाठी सर्व समाजासाठी तिने एक ज्ञानप्रबोधनी केली की मन चंगा तो कटी तुम्ही गंगा, म्हणजे आपलं ही वृद्ध वाक्य आहे ती महाराजांनी आज सर्व समाजासाठी सांगितलं आणि सर्वांसाठी एकच केलं की सर्व मानवधर्म हा एकच आहे, सर्वांसाठी आपण एकच राहिलं पाहिजे, कुठलीही जातभेद न मानता आपण सर्वजण एकत्र राहून शिना, एक संघटनेने राहून शिना आपलं सर्व कार्य व सर्व समाजाला धरून आपण काम केलं पाहिजे. असं सर्व मानवजातीसाठी महाराजांनी हा एक वृद्ध वाक्य केलं की मन चंगा तो कटते मी गंगा.